MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिंपळशेंडा कैलासपोड मार्गावर पळसाच्या झाडाखाली महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळला. पिंपळशेंडा तालुका कळंब ते कैलासपोड रस्त्यालगत असलेल्या नाल्याजवळील पळसाच्या झाडाखाली एका महिलेचा संशयास्पद मृतदेह ग्रामस्थांच्या निदर्शनास आला. ही घटना गुरुवारी दुपारी सुमारे एक वाजता उजेडात आली. घटनास्थळी पोहोचलेल्या नागरिकांनी तात्काळ पोलीस प्रशासनास कळवले. मृत महिलेच्या उजव्या हातावर पुरुष व महिलांचे नावे गोंदवलेली असून मृतदेह उरपाट्या अवस्थेत होता, त्यामुळे ओळख पटली नाही. दरम्यान या परिसरात शेती करत असलेल्या काही शेतकऱ्यांच्या निदर्शनास पुलावर एक पांढऱ्या रंगाची कार उभी असल्याचे आले. काही वेळाने हीच कार पिंपळशेंडा गावाजवळ यू टर्न घेऊन कैलासपोडच्या दिशेने निघून गेल्याचे त्यांनी पाहिले. याच दरम्यान संबंधित गाडीमधून एक पायदान फेकण्यात आले होते. अशी माहिती मिळताच पोलिसांनी तो पायदान जप्त केला आहे. सदर मृतदेह महिलेचा आहे की तृतीयपंथी व्यक्तीचा याबाबत अजूनही स्पष्टता नाही, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून शवविच्छेदनासाठी मृतदेह तालुका रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी पोलिसांचा ताफा असून गुन्हे अन्वेषणाची प्रक्रिया सुरू आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.